इंद्रधनुष्याचे सात रंग आपल्या डोळ्यांना आणि मनाला एक अलौकिक सुख देऊन जातात. असेच सर्व इतर रंग आहेत. यातील कुठला ना कुठला रंग आपल्या शरीरातील अवयवावर आपला एक वेगळा प्रभाव टाकीत असतो. या रंगांना, या त्यांच्या वैशिष्ट्यांना आपण जाणून घेतलं तर हे रंग आपल्याला ऐश्वर, यश आणि आरोग्य नक्कीच देऊन जातील. यातीलच आजचा रंग आहे लाल. लाल रंग हा आपल्या गणपती बाप्पाच्या आवडत्या फुलाचा म्हणजे जास्वंदीचा. लाल रंग हा सर्वात आकर्षक. लाल रंग हा शौर्याचा आणि धैर्याचा. लाल रंग हा यशाचा आणि संघर्षाचाही. असाच या लाल रंगाचा आपल्या फूड इंडस्ट्रीमध्ये, आपल्या फॅशन इंडस्ट्रीमध्ये आपल्याला यथेच्छ उधळण होत असताना दिसते. अशाच या लाल रंगाच्या सोबत आपली नवरात्र आपण सुंदर करूयात. धन्यवाद.